आजच्या या मंगलमय प्रसंगी या पवित्र ठिकाणी आपण बौद्ध धर्मातील महत्त्वपूर्ण चार ठिकाण आजच्या या मंगलमय प्रसंगी बौद्ध धर्मातील महत्त्वपूर्ण ठिकाण म्हणजे कुशीनगर आणि या कुशीनगर येथील रामाभार स्तूपाला आपण या ठिकाणी अभिवादन वंदन करण्यासाठी आपण आलात. या ठिकाणची सविस्तर माहिती या ठिकाणी नेमकेच ज्यांचं आगमन झालं आणि या कुशीनगर या पवित्र भूमीमध्ये ज्यांचं वास्तव्य आहे, आमचे गेल्या अनेक वर्षापासून जुन्या संबंध आहे, जुने ओळख आहे. भंतेजींना या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीने विनंती आहे. मी भिक्खू या नात्याने त्यांना सूचना करतो. या ठिकाणची सविस्तर माहिती आपणा सर्वांना भंते देतीलच. त्या अगोदर आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील आपण ग्रहण करूया. सर्वांनी हात जोडावं. सर्वांनी हात जोडून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. बोला, अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं Dhammaṃ yācāmi anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.